मराठा साम्राज्यात एक काळ असा होता जेव्हा पेशवे हे फक्त छत्रपतींचे सेवक होते. पेशवे म्हणजे राज्यकारभारासाठी छत्रपती निवडत असलेले एक प्रशासकीय अधिकारी. पण एका शतकात ते स्वतः सत्ताधीश कसे झाले? मराठा इतिहासातील एक असा क्षण येतो जिथे छत्रपतींचे स्वराज्य पेशव्यांच्या साम्राज्यात बदलून जाते. या बदलामागे नेमकी कोणती घटना, कोणते निर्णय आणि कोणते राजकीय डावपेच लपले होते? पण हा बदल योगायोगाने झाला की नियोजनाने, याचे उत्तर तुम्हाला आश्चर्यचकित करेल. पाहूया पेशव्यांच्या उदयामागचा खरा प्रवास आणि मराठा साम्राज्यातील सत्ता संघर्षाचा सर्वात महत्त्वाचा इतिहास. 1674 साली जून महिन्याच्या 6 तारखेला ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला राजधानी दुर्गराज रायगड येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि कित्येक पराक्रमांमुळे आणि बलिदानांमुळे निर्माण झालेल्या स्वराज्याच्या या मराठा साम्राज्याच्या अधिकृत जन्माची जणू घोषणाच झाली. कित्येक मावळ्यांनी आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी आपलं हसतं खेळतं संसार आणि आपलं शिर कापून स्वराज्याच्या यज्ञात अर्पण करून भूतो ना भविष्य अशा गोकुळासारख्या स्वराज्याचं निर्माण केलं होतं. आऊसाहेब, छत्रपती शिवराय आणि मावळे या सर्वांच्या अट्टहासाने निर्माण झालेल्या या भारदस्त स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर करण्यासाठी राजांनी राज्याभिषेक समयी अष्टप्रधान मंडळाचं निर्माण केलं. त्यांचं उद्दिष्ट एकच होतं, सत्ता आणि सर्व अधिकार एका व्यक्तीपुरते न राहता 8 विभागांमध्ये वाटप होणे, ज्यामुळे राज्यकारभार व्यवस्थित, पारदर्शक आणि शिस्तबद्ध ठेवता येईल. या सर्वांवर छत्रपतींचं नियंत्रण राहून प्रशासन, सेना, न्याय, अर्थव्यवस्था प्रत्येक गोष्ट पद्धतशीरपणे ठेवणे. त्यावेळी जेव्हा राजांनी ही 8 पदं निर्माण केली, त्यातलं सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये सर्वोच्च असं राजांनी अगदी सिंहासनाच्या खालोखाल एक पद निर्माण केलं. त्याला त्यांनी नाव दिलं पंतप्रधान, म्हणजेच पेशवे हे पद. पेशवे हे पद औपचारिकरित्या राज्याभिषेकानंतर अस्तित्वात आलं. मात्र याचा अर्थ असा नाही की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होण्याआधी पेशवे या पदावरती कोणी काम करत नव्हतं. तर पेशवे हे पद त्याआधी अधिकृत नसलं तरीही तशाच जबाबदाऱ्या किंवा तसेच अधिकार असलेल्या काही व्यक्ती शिवरायांनी नेमल्या होत्या. त्यांना पंतप्रधानासारखेच काही अधिकार होते. त्या व्यक्तींमध्ये सोनोपंत डबीर, नीलकंठ सोनदेव, शंकराजी नारायण आणि राज्याभिषेकापूर्वी त्या पदावरती मोरोपंत पिंगळे हे कार्यरत होते. आणि पुढे राज्याभिषेकानंतरही पंतप्रधान म्हणून राजांनी मोरोपंतांचीच नेमणूक केली आणि मोरोपंत पिंगळे हेच स्वराज्याचे पहिले अधिकृत पेशवे म्हणून कार्य पाहू लागले. पेशवे पदावरती काम करणाऱ्या व्यक्तीकडे अनेक जबाबदाऱ्या आणि बरेच अधिकार होते. मात्र काहीही झालं तरी पेशवे हे छत्रपतींच्या सेवेत असलेले एक प्रशासकीय अधिकारीच होते. स्वराज्यातील इतर अधिकाऱ्यांप्रमाणेच एक पगारी सेवक होते. असं असताना मग पेशव्यांकडे सत्ता कशी आली? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी पेशवे पदाकडे कोणत्या जबाबदाऱ्या आणि अधिकार दिले होते आणि ते का दिले होते ते पहिल्यांदा जाणून घेणं गरजेचं आहे.
सभासद बखर, शिवभारत, चिटणीस बखर, शिव दिग्विजय अशा प्राथमिक संदर्भांवरून शिवरायांनी नेमणूक केलेल्या पेशवेपदाच्या जबाबदाऱ्या, अधिकार आणि त्यांना मिळणाऱ्या वेतनाबद्दल एकंदरीत अशी माहिती मिळते की दरबारातील दैनंदिन राजकीय, आर्थिक, लष्करी, न्याय आणि प्रशासनिक कामांचा अंतिम समन्वय पेशव्याने करावा. महाराजांनी दिलेल्या आज्ञा, आखलेली धोरणं आणि रणनीत्या असतील त्या अचूकपणे संपूर्ण स्वराज्यात लागू करणे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर अष्टप्रधान मंडळातील इतर 7 विभागाचे जे प्रमुख मंत्री होते ते करत असलेल्या कामाचा अंतिम निर्णय, निरीक्षण आणि नियंत्रण ठेवण्याची महत्त्वाची जबाबदारी पेशवेपदाकडे होती. राजांनी ह्या जबाबदाऱ्या पेशवेपदाकडे दिल्या होत्या. त्याचप्रमाणे ह्या जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने आणि सुसंगतपणे पार पाडण्यासाठी राजांनी काही महत्त्वाचे अधिकार पेशवेपदाला दिले होते. त्यातील अत्यंत महत्त्वाचा अधिकार म्हणजे महाराजांच्या अनुपस्थितीत पेशवे हे कार्यकारी राजा मानले जात. म्हणजेच राजे स्वराज्यात नसताना स्वराज्याचा राज्यकारभार हे पेशवे पदावरील व्यक्ती सांभाळत असे. त्यात राजांनी ठरवल्याप्रमाणे प्रजेच्या हिताचे जर काही निर्णय घ्यायचे झालेच तर ते घेण्याचा अधिकार प्रधानाकडे असे. पेशवे हे छत्रपतींच्या नावाने प्रशासनिक आदेश आणि सरकारी दस्तऐवज जारी करण्यास सक्षम होते. परंतु इथे अंतिम प्रमुख राजकीय किंवा धर्मनिरपेक्ष निर्णय आणि अधिकार प्रामुख्याने छत्रपतींनी स्वतःच्या हातीच ठेवले होते. स्वराज्याच्या महसुलासंदर्भात अमात्य काम पाहत असत, पण स्वराज्याचा खर्च कसा व कुठे करायचा यावर तोंडी सहमती पेशव्यांकडून मिळत असे. मोठ्या मोहिमांसाठी युद्धाला कधी जावं, कुठे मोर्चा हलवावा याबाबत पेशव्यांचं मत महत्त्वाचं असे. सरदार अधिकारी यांच्या गैरवर्तनाची चौकशी करण्याचा अधिकार, त्याचप्रमाणे राजांना सल्ला देणे हे अधिकारही राजांनी पेशव्यांना दिले होते. तर इथे एक प्रश्न काहींच्या मनात निर्माण होतो की या सर्व अधिकारांचं वाटप छत्रपती शिवाजी महाराजांनी का केलं? तर छत्रपती शिवरायांची सततची दगदग, धावपळ आणि अधिकृत स्वराज्याचा वाढता विस्तार पाहून त्यात सुव्यवस्था आणण्यासाठी विविध विभागाच्या अधिकारांचं वाटप करणं हे सर्व गरजेचंही होतं. मात्र इतकं होऊनही स्वराज्यावर संपूर्ण नियंत्रण हे छत्रपती शिवाजी महाराजांचंच राहिलं, कारण शिवरायांनी पूर्ण नियंत्रण आपल्या मंत्र्यांकडे कधीच दिलं नव्हतं. अष्टप्रधान मंडळ असलं तरी राज्याची सर्वात मोठी सत्ता, युद्ध, न्याय, करार, दान, राज्याज्ञा, राज्यधोरण आणि महत्त्वाचं म्हणजे अष्टप्रधान मंडळाचे संपूर्ण अस्तित्व यांचा अंतिम निर्णय ही पावर छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच कुणाला दिली नाही. कारण संपूर्ण मंत्रिमंडळ जरी एकत्र केलं तरीही राजांनी इतकी उंची गाठणं कोणालाही शक्य नव्हतं. त्यामुळे राजांनी संपूर्ण सत्ता त्यांच्या हातीच ठेवली होती. त्यामुळे पेशवा सर्वोच्च प्रशासकीय अधिकारी असला तरी देखील एक पगारी सेवक होता. पेशवे पदावरील व्यक्तीला दिल्या जाणाऱ्या वेतनासंदर्भात इतिहासात आपल्याला विविध उल्लेख पाहायला मिळतात. त्यांची सरासरी पाहिली तर पेशवे पदावरील व्यक्तीला 9,000 ते 10,000 होन किंवा पागा इतकं वेतन आणि मान असायचा. त्यात 50 ते 200 स्वार आणि घोडेस्वार, निवास व जमीन, वतन, धार्मिक, राजकीय व दरबारी मान, राजदरबारातील व्यवहारांत निश्चित हिस्सा, मोहिमांमध्ये मिळालेल्या काही लुटीमध्ये हिस्सा, तसेच विशेष मोहिमांसाठी अतिरिक्त भत्ता मिळायचा. शिवकाळात इतकं सगळं पेशवे पदावरील व्यक्तीला मिळत असे. हा दर त्या काळच्या सर्व सरदारांपेक्षा आणि मंत्र्यांपेक्षा सर्वाधिक होता. तेव्हाच काय, आजच्या काळातही पाहायला गेलो तर हे सर्व काही करोडोच्या वर आहे.
ही सर्व माहिती सरदेसाई, राजवाडे, विकृ राजवाडे संपादित दस्तऐवज या संदर्भांवरून आहे. मात्र सर्वांना पडलेला तो प्रश्न की मग इतकं सर्व असताना राज्यांचा सेवक असणारे पेशवे सत्ताधीश कसे झाले? तर छत्रपती शिवरायांपासून ते छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज असो किंवा महाराणी ताराराणी साहेब असो, तोपर्यंत पेशवे या पदाचे अधिकार, जबाबदाऱ्या हे जवळजवळ शिवरायांच्या रचनेप्रमाणे आणि दिलेल्या कार्यांप्रमाणे चालत आले होते. हां, मधल्या काळात छत्रपती संभाजी महाराजांच्या विरुद्ध काही पंत मंडळी आणि उच्च जुने अधिकारी यांनी स्वराज्याची सत्ता आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न केला होता. मात्र शंभूराजांनी त्यांना त्यांच्या कुविचारांसाठी राजद्रोह, भ्रष्टाचार, मुघलांशी संगनमत, राजविघातक कटकारस्थान या द्रोहान्वये मृत्यूदंड दिला होता. त्यात अष्टप्रधान मंडळातील काही मंत्री, त्यात मोरोपंत पिंगळे हे पेशवे, अण्णाजी, बाळाजी आवजी हे चिटणीस समाविष्ट होतेच. मात्र त्यांना मृत्यूदंड दिल्यानंतरही शंभूराजांनी बाळाजी आवजी चिटणीस यांच्या मुलाला वडिलांच्या जागेवरती घेऊन पुन्हा अष्टप्रधान मंडळाची नव्याने स्थापना करून अष्टप्रधानाची परंपरा सुरूच ठेवली होती. त्यानंतर तारा राणींनी संताजी धनाजींसारख्या पराक्रमी सरदारांच्या आणि कित्येक मुत्सद्दी मंत्र्यांच्या जोडीने हे स्वराज्य कणखरपणे सांभाळलं. मात्र राजघराण्यातील या सर्वांनी कधीही सत्तेच्या किल्ल्या कोणत्याही सरदाराच्या किंवा मंत्र्याच्या हातात दिल्या नाहीत. सर्व नियंत्रण आपल्या हाती ठेवलं होतं. अशा प्रकारे पेशवे हे 17व्या शतकापर्यंत छत्रपतींच्या आदेशानुसार काम करणारे एक सेवक म्हणूनच कार्यरत होते. आता इथे छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतरच्या इतिहासावरती जर व्हिडिओ असतील तर बरेच जण असंही म्हणतात किंवा काही जणांकडून हमखास कमेंट्स पाहायला मिळतात की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मोगलाई यायला हवी होती, मग पेशवाई कशी आली? तर हा प्रश्न ज्यांचा इतिहासाबद्दल अजिबात अभ्यास नाही किंवा बिना संदर्भ आपले स्वतःचे तर्क वाटत फिरणाऱ्या लोकांचं ऐकून ज्यांना इतिहास माहिती झालेला असतो त्याच लोकांकडून हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. कारण छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ना मोगलाई आली ना पेशवाई आली. उलट शंभूराजे यांच्या हत्येनंतर पेटून उठलेला महाराष्ट्र आणि हा स्वराज्य त्यांच्या प्रेरणेनंतरही कित्येक वर्ष शत्रूंना झुंज देत कणखर आणि अजिंक्य राहिला. मोगलाई किंवा पेशवाई यायला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या सहवासात वाढलेल्या अभेद्य मावळ्यांनी शिवशंभूंची शिकवण धुळीत मिळवून शस्त्र टाकून माना खाली केल्या होत्या का? आपणच आपल्या राजांच्या विचारांना इतकं कमजोर समजायचं, यापेक्षा मोठं दुर्दैव काय? तर छत्रपती शंभूराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज छत्रपती झाले. मात्र तरीही पुढील 19 वर्षे स्वराज्याला स्थिर असा छत्रपती किंवा राजा लाभला नाही. त्यामुळे ही 19 वर्षे कोणीही स्थिर छत्रपती गादीवर नसताना स्वाभिमानी मावळे शत्रूशी दोन हात करत होते. एक स्त्री असूनही महाराणी ताराराणींनी स्वतः मैदानात उतरून आणि राजनीती करून 10 दिशांनी येणाऱ्या शत्रूंपासून आणि लाखोची फौज घेऊन स्वराज्य गिळंकृत करायला आलेल्या औरंगजेबापासून स्वराज्य वाचवलं आणि वाढवलं. त्यामुळे या काळात मोगलाई यायला हवी होती की पेशवाई हे जर प्रश्न आपण निर्माण केले तर मावळ्यांचं ते आचाट करणारं प्रखर कर्तृत्व आणि पराक्रम पूर्णपणे शून्य होतं.
या मधल्या काळात स्वराज्य पूर्णपणे विस्कळीत झालं होतं. सतत युद्ध, गनिमी कावे, राज्यकारभाराच्या बदलत्या जागा आणि अधिकारी आणि मंत्र्यांच्या तात्पुरत्या आणि बदलत्या नेमणुका हे सर्व सुरू होतं. कारण या काळात स्वराज्याला स्थिर राजाच नव्हता. त्यामुळे स्वराज्यातील पेशवे पदही रिकामच होतं. मात्र पेशवे पदासारखे अधिकार आणि जबाबदाऱ्या हाताशी बाळगून या काळात स्वराज्याचं कामकाज जिकरीने करणारे निळोपंत पिंगळे, शंकराजी नारायण हे प्रमुख कारभारी, त्याचप्रमाणे रामचंद्रपंत अमात्य, बहिरोजीपंत असे विश्वस्त त्यावेळी होते. मात्र अधिकृतरित्या पेशवे हे पद रिकामच होतं असं म्हणावं लागेल. मात्र 1707मध्ये मराठा इतिहासाला कलाटणी मिळाली, कारण 1707मध्ये औरंगजेबचा मृत्यू झाला आणि त्याच्या मुलांमध्ये सिंहासनासाठी भांडणं सुरू झाली. औरंगजेबाचा मोठा मुलगा बहादूर शहा त्यावेळी दक्षिणेत होता. त्याला लवकरात लवकर उत्तरेत जाऊन आपली सत्ता स्थिर करायची होती. तसेच 27 वर्ष मराठ्यांजवळ लढाई करून मुघली सैन्य थकलं होतं, ना पैसा उरला होता. मात्र मराठ्यांचा वाढता प्रभाव रोखून ठेवणंही गरजेचं होतं. त्यामुळे त्याने मराठा साम्राज्यात भांडणं लावून फूट पाडण्यासाठी औरंगजेबाच्या कैदेत आयुष्यातील 19 वर्षे घालवलेले शंभूराजांचे पुत्र शाहू महाराजांना काही अटींवरती मुक्त करण्याचा निर्णय घेतला. आणि झालंही तसंच. शाहू महाराज स्वराज्यात येताच छत्रपतींच्या गादीसाठी ताराराणी आणि शाहू महाराज हे दोन पक्ष निर्माण होऊन वाद सुरू झाला. आतापर्यंत शाहू महाराजांचे बहुतांश आयुष्य म्हणजे 1689 ते 1707 पर्यंत मोगलांच्या ताब्यात गेलं होतं. त्यांना सत्तेचा किंवा राजकारणाचा आणि युद्धाचा म्हणावा तसा अनुभवही नव्हता. त्यावेळी शाहू महाराजांची बाजू कमकुवत होती आणि कित्येक मराठा सरदार शाहू महाराजांचा पक्ष मान्य करत नव्हते. अशावेळी शाहू महाराजांची भेट बाळाजी विश्वनाथ भट या मुत्सद्दी व्यक्तीसोबत झाली. हे बाळाजी विश्वनाथ भट हे मूळचे सध्याच्या रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धनचे. बाळाजी हे स्वराज्यातील एकमेव इतके मुत्सद्दी व्यक्ती होते जे अर्थकारण, लष्कर पुरवठा, सरदार राजकारण आणि राजनैतिक खेळात तरबेज होते. शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांचे हे गुण पारखले आणि त्यांना आपल्या पक्षात सामील केले. बालाजी विश्वनाथ यांनीही अवघ्या मुत्सद्देगिरीने स्वराज्य पुन्हा एकत्र जोडले. ताराबाईंचा प्रभाव कमी केला. लढाई न करता आपल्या मुत्सद्देगिरीने, हुशारीने, फक्त आपल्या वाणीच्या जोरावर कित्येक महत्त्वाचे सरदार शाहूंकडे वळवले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1711 साली शक्तिशाली मराठा आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांना शाहू महाराजांच्या बाजूने वळवलं. सुरुवातीला शाहू महाराजांनी बहिरोपंत पिंगळे यांना कान्होजी आंग्रे यांच्या बंदोबस्तासाठी धाडलं. मात्र कान्होजी आंग्र्यांनी बहिरोपंतांनाच पकडून बंदी करून ठेवलं. त्यामुळे कान्होजी आंग्रेंसारख्या महापराक्रमी योद्ध्याला आपल्या पक्षाकडे वळवणार कोण, हा प्रश्न शाहू महाराजांपुढे होता. मात्र बाळाजी विश्वनाथ यांनी ही जबाबदारी स्वीकारून लढाई न करता शब्दांच्या जोरावर कान्होजी आंग्र्यांना शाहू महाराजांच्या पक्षात आणलं. आणि हे फक्त बाळाजीच करू शकले होते, कारण सरखेल कान्होजी आंग्र्यांसारख्या महाशक्तिशाली आणि निष्ठावंत योद्ध्याला शाहूंच्या बाजूने वळवणं म्हणजे महाकठीण कार्य होतं.
त्यानंतर पुढे बाळाजी विश्वनाथ यांनी दिल्लीला जाऊन मुघलांशी ऐतिहासिक करार घडवून आणून शाहूंना चौथ आणि सरदेशमुखीची कायदेशीर मान्यता प्राप्त करून मजबूत आर्थिक पाया मिळवून दिला व 27 वर्षे मुघलांच्या कैदेत असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि शाहू महाराजांच्या माता महाराणी येसुबाई यांना दिल्लीहून परत महाराष्ट्रात साताऱ्यात आणलं. तसेच महसूल पुन्हा सुरू केला, व्यापार मार्ग उभे केले आणि राजकारभाराचा पाया स्थिर केला. त्यामुळे शाहूंचा पक्ष अधिक मजबूत झाला. त्यांच्या राज्यकारभाराची घडी नीट बसली. इतकी निष्ठा, मुत्सद्देगिरी, आर्थिक दृष्टिकोन आणि संकटातून स्वराज्य वाचवण्याची क्षमता पाहून 17 नोव्हेंबर 1713 साली शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांना पेशवेपदाची वस्त्रे बहाल केली आणि इथेच पेशवाईचा जन्म झाला असे म्हणता येईल. बाळाजी विश्वनाथ यांच्याकडे आलेली ही पेशवाई पुढे 105 वर्ष याच भट घराण्याकडे राहिली. एक अर्थाने शाहू महाराजांनी पेशवाईचा पाया घातला. मात्र 12 एप्रिल 1720 रोजी बाळाजी विश्वनाथ पेशवे यांचं निधन झालं. त्यामुळे सर्वांना उत्सुकता लागली होती की आता पेशवाई कोणाकडे जाणार, आता पुढील पेशवा कोण होणार? कारण पेशवाई ही वंशपरंपरागत नव्हती, तर ती कर्तृत्वानुसार छत्रपतींकडून निवडून दिली जात असे. मात्र या निर्णयासाठी शाहूंच्या मनात किंचितही संभ्रम नव्हता. त्यांनी पेशवाईची वस्त्रे बाळाजी विश्वनाथ यांच्या मुलाला म्हणजेच 20 वर्षाच्या बाजीरावास बहाल केली. बाळाजी विश्वनाथ यांनी मराठा साम्राज्याप्रती दिलेलं योगदान आणि त्यांनी शाहू महाराजांप्रती शेवटपर्यंत दाखवलेली एकनिष्ठा पाहून शाहू महाराजांनी हा निर्णय घेतला होता. मात्र शाहू महाराजांचा हा निर्णय काही सरदारांना पटला नव्हता, कारण शाहू महाराजांनी वारसा हक्काने पेशवेपदाची वस्त्रे बाजीरावांस दिली असे काहींना वाटत होतं. हे जरी वरवर खरं असलं तरीही बाजीराव हे उत्तम मुत्सद्दी आणि पराक्रमी योद्धा होते. त्यांची निर्णय क्षमता आणि युद्धकौशल्य अफाट होतं आणि ते त्यांनी लगेचच सिद्धही करून दाखवलं. पहिल्या बाजीराव पेशव्यांनी सत्तेत येताच स्वराज्याचा प्रचंड विस्तार केला. त्यांनी थेट उत्तरेत धडक मारली. स्वराज्याच्या सीमा खूप वेगाने वाढू लागल्या. काही कालावधीतच संपूर्ण भारतभरात बाजीराव पेशव्यांचा नावलौकिक झाला. बाजीराव पेशव्यांच्या नावाने शत्रूंचा थरकाप उडू लागला. शाहू महाराज स्वतः फारसे मोहिमांवरती जात नसत. त्यामुळे सैन्यभरती, मोहिमा, करार, मोहिमा कुठे आणि कधी करायच्या सगळं बाजीरावच ठरवत असे. या सैन्याला पगार, जमाबंदी, बक्षिसे, जकात, सरजमी यावरही निर्णय त्याचाच. उत्तर भारतातील चढाई, कानून चौथ, सरदेशमुखी यातील सर्व पैसा थेट पेशव्यांच्या कोशागारात जमा होऊ लागला. राजमुद्रा छत्रपतींकडे असली तरी राजकारभाराचे चक्र पेशव्यांकडे गेले. अमात्य, चिटणीस, सुमंत इत्यादी स्तरावरील बहुतांश नावे बाजीराव सुचवत असे आणि शाहू महाराज ती फक्त मंजूर करत असत. कारण की शाहू महाराजांचा खूप विश्वासही होता बाजीरावांच्या निष्ठा आणि कर्तृत्वावरती. त्यामुळे बाजीराव पेशव्यांसारख्या आक्रमक नेतृत्वाला त्यांनी पूर्ण पाठिंबा दिला. ते त्यांच्या निर्णयांमध्ये अडथळा आणत नसत आणि त्यामुळेच पेशव्यांकडे सत्ता वाढत गेली.
सैन्य असो किंवा राजकीय संबंध करार, जसं की मुस्लिम सरदार, निजाम, सिद्दी, आंग्रे, बंगाल, बुंदेलखंड हे सर्व करार बाजीरावांनीच केले. बाजीराव पेशवे प्रत्यक्षात निर्णय घेत आणि शाहू महाराज फक्त मंजुरी देत. त्यामुळे हळूहळू छत्रपतीपेक्षा पेशवा हा राज्याचा मुख्य मेंदू आणि हृदय झाला. 1740मध्ये आजारपणामुळे पहिले बाजीराव पेशवे यांचे निधन झाले. त्यानंतर पेशवे हे पद काही काळ रिक्तच राहिले होते. मग आता पुढील पेशवा कोण होणार हा प्रश्न पुन्हा एकदा उभा राहिला होता. याआधी जे बाळाजी विश्वनाथ आणि त्यानंतर बाजीराव पेशवे हे एका घरातील दोन व्यक्ती पेशवा झाले होते, ते त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि कर्तबगारीमुळे शाहू महाराजांनी निवडले होते. पण आता परिस्थिती खूप बिकट होती, कारण आता पुढील पेशवा कोण हा प्रश्न सर्वांना पडला होता. मात्र इकडे छत्रपती शाहू महाराजांनाही संतती नव्हती, त्यामुळे पुढील छत्रपती कोण हाही प्रश्न भेडसावत होता. यातच डिसेंबर 1749मध्ये छत्रपती शाहू महाराजांचे निधन झाले. मात्र शाहू महाराजांनी आपल्या हयातीतच पुढील पेशवा आणि छत्रपती या दोन्हींची निवड करून ठेवली होती आणि तशा चिठ्ठ्या त्यांनी नानासाहेब यांच्याकडे सुपूर्त केल्या होत्या. त्यानुसार 1750 रोजी पेशव्यांच्या गादीवरती नानासाहेब हे छत्रपती शाहूंच्या निवडीप्रमाणे वारसा हक्काने बसले व शाहू महाराजांनी लिहून ठेवल्याप्रमाणे ताराराणी यांच्या नातवास रामराजांस छत्रपतींच्या गादीवर बसवणे, मात्र त्यास अनुभव नसल्याने राज्यकारभार पेशव्यांकडे देणे आणि नानासाहेबांनंतर त्यांच्याच वंशजांस पेशवाई देणे अशी शाहू महाराजांनी आज्ञा केली होती. शाहू महाराज म्हटले होते की वंश होईल तो तुमचा प्रधानपद चालवील, त्याच्या आज्ञेत राहून सेवा करणे. म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी पेशवाई आणि थोडेसे राहिलेले राजहक्क होते ते भट घराण्याला वंशपरंपरेने कायमचे देऊ केले. छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराराणी यांचे नातू होते रामराजे, ज्यांना छत्रपती म्हणून गादीवर बसवण्यात आलं. मात्र या रामराजांना राजघराण्याचा वंश वाचविण्यासाठी गुप्तपणे वाढविण्यात आलं होतं. नानासाहेब पेशवे यांनी पानगाव येथे दर्याबाई निंबाळकर यांच्याकडे गुप्तपणे राहणारे ताराराणींचे नातू रामराजे यांना साताऱ्याच्या छत्रपतींच्या गादीवरती बसविले. त्यावेळी रामराजे यांचे वय होते 22 ते 23 वर्ष. त्यांनी या आधीचा सर्व काळ गुप्तपणे आणि राजघराण्यापासून दूर घालवून सामान्य आयुष्य जगलेलं असल्यामुळे त्यांच्याकडे प्रशासकीय, राजकीय आणि लष्करी अनुभव नव्हता. त्यामुळे आता संपूर्ण सत्ता ही पेशव्यांच्या हाती आली होती. तसेच संगोला, मंगळवेढे या प्रदेशातील प्रतिनिधींना रामराजे हे गादीवरती येणं मान्य नव्हतं. त्यामुळे त्यांच्यावरती नानासाहेब पेशवे, राघोबा, सदाशिवभाऊ इत्यादी पेशवे मंडळींनी, त्याचप्रमाणे छत्रपती रामराजे, विविध मातबगार घराण्यातील मराठा सरदार हे सर्व चालून गेले. त्यानंतर काही वाटाघाटी करण्यात आल्या. त्या करारानुसार पेशव्यांनी सर्व मराठा सत्ता, सर्व प्रशासन अधिकृतरित्या आपल्याकडे घेतलं. छत्रपती रामराजे यांना केवळ धार्मिक किंवा औपचारिक अधिकार दिले. त्यात राज्याभिषेक, परंपरा, राजमुद्रा आणि काही धार्मिक अनुदान आणि तांत्रिक अधिकार दिले गेले. राजमुद्रा म्हणजे फक्त शिक्कामोर्तब करण्याचा अधिकार दिला गेला.
छत्रपतींना फक्त घरखर्च आणि राजवाड्याचे पालन करण्यासाठी निश्चित वार्षिक भत्ता दिला गेला आणि सारा मोठा महसूल आणि प्रशासनिक हक्क पेशव्यांनी आपल्याकडे घेतला. छत्रपतींना 500 ते 700 अंगरक्षक देण्यात आले आणि वास्तविक सेना, करार, संपूर्ण करोडोचा महसूल, चौथाई जमीन आणि सर्व प्रशासकीय निर्णय अशी सारी सत्ता पेशव्यांकडे गेली. तसेच स्थानिक प्रतिनिधी, सरदार, वतनदार होते, त्यांना आणखी स्थानिक महसूल वाढवून देण्यात आला. त्यांची वतने आणखी वाढवून देण्यात आली. त्यामुळे पेशव्यांना होणारा विरोध पूर्णपणे संपुष्टात आला आणि आता मराठा साम्राज्यावरती पेशव्यांचे एकतर्फी नियंत्रण आले होते. मात्र काही वर्षांनी पानिपतमध्ये पेशव्यांनी महसूल, मनुष्यबळ, सैनिकी नियंत्रण सर्व एकाच धक्क्यात गमावलं. पेशवाई ही वारसा हक्काने पुढे येत असल्याने नानासाहेब पेशव्यांनंतरचे काही पेशवे, उदाहरणार्थ राघोबादादा बाजीराव दुसरा आणि इतर काही महत्त्वाकांक्षी, स्वार्थी आणि कुचकामी पेशवे गादीवर आले, तर काही गटबाजीत अडकले होते. त्यांच्यामुळे पेशवाई आणखी कमकुवत झाली. राघोबा दादा पेशव्यामुळे इंग्रजांचा मराठा साम्राज्यात शिरकाव झाला. बाजीराव दुसऱ्याची अकार्यक्षमता आणि त्याने इंग्रजांसोबत केलेला वसईचा तह पेशवाईचं पतन होण्यास निर्णायक ठरला. तसेच पेशवाईत अंतर्गत गृहकलेश खूप होता. अशा परिस्थितीमुळे सिंधिया, होळकर, भोसले अशा मातब्बर घराण्यांमध्ये गटबाजी झाली होती. प्रत्येकजण आपलं वतन स्वतःचे राज्य घोषित करू लागला होता. शेवटी 1818मध्ये दुसऱ्या पळकुट्या बाजीरावाने इंग्रजांपुढे संपूर्ण शरणागती पत्करली आणि मग इंग्रजांनी डिवाइड अँड रूल म्हणजे फोडा आणि राज्य करा अनुसार स्वराज्यावर घाव केले आणि संपूर्ण पेशवाईचा आणि परिणामी शिवशंभूंच्या स्वराज्याचा, मराठा साम्राज्याचा अस्त झाला. पेशवाईचा शेवट जरी दुःखद होता तरी सुरुवातीच्या पेशव्यांनी जे केलं ते भारतीय इतिहासात सुवर्णकाळ म्हणून ओळखलं जातं. बालाजी विश्वनाथांनी तुटलेलं स्वराज्य एकत्र केलं. पहिल्या बाजीरावाने तलवारीच्या जोरावर मराठा साम्राज्य उत्तरेतील अफगाण सीमेपर्यंत नेलं आणि माधवराव पेशव्यांनी पानिपतात गळून पडलेल्या मराठा शक्तीला पुन्हा संजीवनी देऊन उभं केलं होतं. या पेशव्यांच्या काहीच दशकांत मराठे दिल्लीवर प्रभाव ठेवू लागले होते. दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम भारताचा कोणताही कोपरा मराठी शक्तीपासून दूर नव्हता. आणि मराठा इतिहासाचं म्हणाल तर तो सत्तेच्या अंताने नाही तर पराक्रमाच्या तेजाने लक्षात ठेवला जातो.